खरं जे खासदार संजयजी राऊत येत आहेत आणि त्यांना मी सहज सांगितलं, खरं म्हणजे एवढी छोटी सभा पाहण्याची सवय त्यांना नाही, आज तयारी जरा कमी दिसते. तुमचे अकोलेवाल्यांची सभा म्हणजे पटांगण भरून असते, तयारी तुमची कमी दिसते असं माझं मत आहे.
एकच दिवस मिळाला, एकच एकच दिवस मिळाला, एकच दिवस मिळाला.
हा, अचानक तुम्हाला सभा आली आणि तुम्ही ती घेतलेली आहे, बरं झालंय. परंतु त्यांना मी एक आणखी गोष्ट सांगितली खासदारांना, संजय राऊतजींना,
दुसरं साहेब,
की
तुमच्या भाषणात एकच मिनिट व्यत्यय आणतो. एकच दिवस मिळाला, परंतु या राज्यातला सरकारचा इथल्या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. निवडणुकीच्या परवानग्या काढण्यासाठी प्रचंड त्रास संपूर्ण जिल्ह्यातलं प्रशासन आपल्या लोकांना देतं, हे तुम्हाला जाणीव करून सांगतो.
ठीक आहे ना, ते त्यांची दुरुस्ती करू आपण, काही अडचण नाही, दुरुस्ती होईल त्यांच्यामध्ये.
रिक्षांच्या परवानग्या सुद्धा मिळत.
वरपासून चालू आहे सगळी दुरुस्ती, तर शेवटी चार तारखेला होणारच आहे. परंतु इथली तात्पुरती दुरुस्ती आता त्यांना सुद्धा अंदाज आला असेल, त्यामुळे काय एक सांगतो की.